खरं तर आज महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यामध्ये माझ्या राज्य पत्रकार संघामध्ये काम करणारे आमच्या पत्रकार संघाचे प्रदेश उपाध्यक्ष किशोरराय साकडा यासह चार पत्रकारांवर तेथील पातोरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक पवार यांनी गेल्या 4 दिवसापूर्वी पत्रकारांवर खंडणीचे गुन्हे दाखल केलेले आहेत. खरं तर पत्रकारांचे आवाज दाबण्याचा हा एक प्रकार आहे. खरं तर ग्रामीण भागामध्ये असो, शहरी भागामध्ये असो, पत्रकार हे नेहमी चांगल्या गोष्टीला प्राधान्य देत असतात. आज महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून काम करत असताना महाराष्ट्र असेल, गोवा असेल, दिल्ली असेल, बेळगाव असेल, गुजरात असेल, मध्य प्रदेश असेल आणि आता या पलीकडे जाऊन छत्तीसगड असेल, ओडिसा या राज्यामध्ये आम्ही काम करत असताना पत्रकारांच्या सुखदुःखामध्ये जाण्याचं काम करत असतो. खरं तर माझ्या राज्य पत्रकार संघाच्या पदाधिकाऱ्यांनी त्या भागामध्ये असलेले अवैध धंदे बंद करावेत अशा आशयाचे निवेदन गेल्या 15 दिवसापूर्वी त्या पोलीस स्टेशनला दिलं. मात्र संबंधित पोलीस अधिकारी अशोक पवार नावाचे त्या ठिकाणी व्यक्तिमत्व आहे. त्या व्यक्तिमत्वाने त्या 2 नंबरवाल्यांना हाताशी धरून पत्रकारांवर गुन्हे दाखल केलेले. खरं तर या घटनेचा मी राज्य पत्रकार संघाच्या वतीने निषेध व्यक्त करतो. राज्य पत्रकार संघाच्या वतीने जर त्या पत्रकारांवरील खोटे गुन्हे मागे घेतले नाही तर संपूर्ण राज्यभरात नव्हे तर अनेक राज्यांमध्ये पत्रकार रस्त्यावर उतरतील आणि सदरक्षण आहे खलदिग्रहण आहे या शब्दाप्रमाणे जे पोलीस अधिकारी चुकीचे काम करत असेल अशा चुकीच्या अधिकाऱ्याची बदली या राज्याचे गृहमंत्री नामदार देवेंद्र फडणवीसजी असतील, राज्यमंत्री योगेशजी कदम असन यांनी तातडीने दखल घ्यावी आणि संबंधित अधिकाऱ्यांनी जो काही चुकीचा प्रकार केला असेल त्यांनी तातडीने त्या पत्रकारांवरील गुन्हे मागे घ्यावे. या निषेधार्थ उद्या जळगाव येथे असेल, धुळे असेल, नंदुरबार असेल, नाशिक येथील सर्व पत्रकार रस्त्यावर उतरून या गोष्टीचा निषेध करणार आहेत. आणि खरं तर पत्रकार हा एक गरीब माणूस आहे. या देशामध्ये ज्यावेळेस न्यायाधीशांवर, वकिलांवर आणि न्यायाधीशांवर अन्याय झाल्यानंतर कोण आठवतं तर पत्रकार आठवतो. म्हणून आज पत्रकारिता ही सोशल मीडिया असो, इलेक्ट्रॉनिक मीडिया असो, प्रिंट मीडिया असो, जगाच्या पाठीवर या पत्रकारांनी काम केलेलं आहे. या सरकारला असन, केंद्र सरकारला असन, नेहमी चांगल्या गोष्टीला महत्त्व दिलेलं आहे. आणि असे काही प्रकार करण्याचा प्रयत्न काही पोलीस अधिकाऱ्यांकडून सुरू आहेत. मात्र या पाठीमागचा जो कोण खरा कलाकार आहे हे शोधण्याचं काम आम्ही नक्कीच करू. पण चुकीच्या पद्धतीने पत्रकारांवर खंडणीचे आरोप करून त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न जर कोणी करत असेल तर अशा अधिकाऱ्याची आम्ही गय करणार नाही. कारण आम्ही स्वाभिमानी पत्रकार आहोत, आम्ही शेतकऱ्याचे मुलं आहोत. आम्ही ग्रामीण भागातून पत्रकारिता करत असताना आज माझ्या अनेक भागातील पत्रकार हे गावातील, शहरातील अनेक चांगल्या गोष्टींना महत्त्व देत आहेत. आज ज्या गावांमध्ये पत्रकार असतो त्या गावातील अनेक सहकारी संस्था असन, पोलीस यंत्रणा असन, सर्वांना माहीत असतं का इथे कोणतरी एक पत्रकार आहे. त्यामुळे तिथल्या यंत्रणा ह्या सक्षम आहेत. ग्रामीण भागामध्ये जर कोणाला आपलं काम होत नसेल तर कोण आपलं काम करेल तर पत्रकारच करू शकतो. आणि हे काम माझ्या राज्यातील पत्रकारांनी केलेलं आहे. म्हणून पत्रकारांची मुस्कटदाबी करण्याचा प्रयत्न कोणता अधिकारी करत असेल तर अशा अधिकाऱ्याला आम्ही गय करणार नाही. मग वेळ प्रसंगी मागे पुढे हटणार पण नाही आणि वेळ प्रसंगी दोन हात करण्याची आमच्यात ताकद पण आहे. कारण आमचे देखील रक्त हे शेतकऱ्याचं आहे. कारण जो अधिकारी त्या खुर्चीवर बसतो त्या अधिकाऱ्याने संबंधित पत्रकारांनी जर निवेदन दिलं असेल तर त्याची चौकशी केली पाहिजे. ज्यावेळेस या पोलीस अधिकाऱ्याने गुन्हा दाखल केला खंडणीचा, अगोदर त्यांनी NC दाखल करून घ्यायला पाहिजे होती. NC दाखल करून संबंधित प्रकरणाची सखोल चौकशी करून मग त्या 4 पत्रकारांना गुन्हा दाखल केला पाहिजे होता. मात्र कोणत्याही प्रकारची NC न दाखल करता तातडीने का गुन्हा दाखल केला? अनेक गुन्ह्यांमध्ये अनेक ठिकाणी असे प्रकार घडल्यानंतर पहिल्यांदा प्रत्येक पोलीस अधिकारी NC दाखल करतो, पण पत्रकारांच्याच प्रकरण आल्यानंतर या सरकारला किंवा या अधिकाऱ्यांना तातडीने गुन्हे दाखल करण्याची काय गरज पडते? तर या बाबतीत या राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, राज्यमंत्री योगेशजी कदम असेल, उद्या मी DG म्हणून राज्याचे नवीनच आता झालेले, उद्या त्यांची आम्ही भेट घेणार आहोत. आणि हे चाललेला प्रकार अतिशय चुकीचा आहे. या नाशिक पोलीस आयुक्त दत्तात्रय कराळे साहेब असेल, जळगावचे SP असतील, यांनी तातडीने संबंधित अधिकाऱ्याला जो खोटा खंडणीचा गुन्हा दाखल केला तो तातडीने मागे घ्यावा. आमच्या पत्रकारांची त्यांनी माफी मागावी, अन्यथा या अधिकाऱ्याला जसा जळगाव जिल्ह्यातील सुपेकर या पोलीस अधिकाऱ्याचा पत्रकारांनी भांडाफोड केला तसा या अशोक पवारचा भांडाफोड करायला आम्हाला वेळ लागणार नाही. हाच आम्ही त्यांना सूचक इशारा देतो. राज्य पत्रकार संघाचे आमचे प्रदेशाध्यक्ष गोविंद वाकडे असतील, आमच्या संघटनेची बुलंद तोप म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते संजयजी भोकरे असेल, माझ्या राज्य पत्रकार संघामध्ये काम करणारे सर्व पदाधिकारी आम्ही एकनिष्ठेने ज्याचं कुंकू लावतो त्याचा प्रपंच करतो. आम्ही दुसऱ्यांसारखे बट कापू पत्रकार नाहीत, कोणच्या खिशातला रुपये घेण्याची आमची दानत नाही. 365 दिवस आम्ही या समाजासाठी काहीतरी देणं लागतो अशी आमची पत्रकारिता आहे. कुणाच्या लिखाण आमच्या लिखाणातून कुणाचं जीवन उद्ध्वस्त होणार नाही असे पत्रकारिता करणारे आम्ही पत्रकार नाहीत. म्हणून पुन्हा एकदा या अशोक पवार या निगरट्ट अधिकाऱ्याला, या पोलीस अधिकाऱ्याला मी इशारा देतो, जर आमच्या पत्रकारांवरील खंडणीचे गुन्हे मागे घेतले नाही तर अशोक पवार तुझ्यासारखे 36 अशोक पवार यांना मागे पुढे करायला आम्ही देखील घाबरणार नाही. हा आमचा सूचक इशारा राहील. राज्यातील पत्रकारांना मी आवाहन करतो, असे खंडणीचे कोणी जर गुन्हे दाखल करणार असेल तर अशा अधिकाऱ्यांची गय केली जाणार नाही. पत्रकारिता हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे आणि ग्रामीण भागातील व शहरी भागातील आणि न्यायाधीशांना देखील पत्रकारांची आठवण येते आणि चांगल्या गोष्टीला पत्रकार आठवतात आणि मग चुकीच्या गोष्टी करण्यामध्ये जे पोलीस अधिकारी पुढे येतात त्यांनी का असं खोटे दाखल करावा? म्हणून माझी पुन्हा एकदा विनंती राहील का पत्रकारांची मुस्कटदाबी करण्याचा प्रयत्न केल्यास जशास तसं उत्तर देण्याची आमची ताकद आहे आणि ही ताकद या अगोदर देखील आम्ही दाखवून दिलेली आहे. चांगल्याला चांगलं म्हणणं, चांगल्या अधिकाऱ्यांचा सन्मान करणं, ज्या ठिकाणी चांगलं काम करायचं आहे त्या ठिकाणी दानधर्म करणं ही आमची संस्कृती आहे. पुन्हा एकदा जळगाव जिल्ह्यातील जे कोणी पोलीस अधिकारी पाचोरा पोलीस स्टेशनचे असतील त्यांनी माझ्या 4 पत्रकारांवर खंडणीचा गुन्हा दाखल खोटा केलेला आहे. जो कोणी त्यांनी दाखल केला तो काय लायकीचा आहे? त्याची लायकी तरी आहे का? तो अवैध धंदे करणार आहे, जुगार मटका धंदा चालवणार आहे, त्याची बाजू घेऊन खोटे गुन्हे दाखल करता का? पहिली NC दाखल केली पाहिजे होती. NC दाखल न करता थेट गुन्हा दाखल केला जातो. माझ्या ग्रामीण भागातील अनेक लोक ज्यावेळेस पोलीस स्टेशनला येतात त्यावेळेस ते पोलीस अधिकारी गुन्हा दाखल करण्यासाठी वरिष्ठांचं मार्गदर्शन मागवलं जातं.
मग असा कोणता हे झालं का चार पत्रकारांवर तातडीने गुन्हा दाखल करावा लागला? यामुळे मी DYSP असतील, SP असतील, त्यानंतर पोलीस आयुक्त नाशिक विभागाचे दत्तात्रय कराळे साहेब असतील, उद्या मी डीजींना भेटणारच आहेत. राज्याचे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आणि त्यांच्याकडे गृहमंत्र्याचा कारभार आहे, मी त्यांना देखील निवेदन देऊन या बाबतीत लक्ष घालणार आहेत. पण राज्यातील नव्हे, कोणताही पत्रकार असो, माझ्या संघटनेचा असो किंवा नसो, जर चुकीच्या पद्धतीने माझ्या पत्रकारांवर गुन्हे दाखल करून मुस्कट दाबी करण्याचा प्रयत्न कराल तर रस्त्यावर उतरून मग वेळ प्रसंगी दोन हात करण्याची आमची ताकद आहे. हा शेवटचा इशारा देतो. त्यामुळे चुकीचे गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांना सूचना आणि विनंती करतो, असे चुकीचं काम करू नका. कारण पोलीस आणि पत्रकार आणि वकील हे तीन घटकाला या समाजामध्ये मान आहे. कारण पोलीस, पत्रकार, वकील यांना सन्मान मिळाला जातो आणि आपणच आपल्यामध्ये कशाला हे करतात? पोलीस, पत्रकार, वकील एकत्र राहिले तर या समाजाला देखील आनंद वाटतो. त्यामुळे माझी या पोलीस यंत्रणेला विनंती राहील, खोटे गुन्हे मागे घ्या आणि माझ्या पत्रकारांची त्या पोलीस अधिकाऱ्यांनी माफी मागावी, अन्यथा त्या निगरट अधिकाऱ्याची गडचिरोलीला का बदली करू नये, अशी आमची राज्य पत्रकार संघाची मागणी राहील. यापुढील काळात देखील चुकीचे काम करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्याची गय केली जाणार नाही, असं आम्ही राज्य पत्रकार संघाच्या वतीने त्यांना सणसणीत इशारा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय बाबासाहेब.